शिवसेनेची आहे. धीरज लिंगाडे आमदार यांच्या धर्तीवर जयश्रीताई शेळके यांच्यासाठी उमेदवारीची शिफारस करणार आहे आपण पक्षाने?
हे बघा, मी फील्डमध्ये काम करणारी एक सामान्य कार्यकर्ती आहे. माझ्या हातात जे आहे ते महाविकास आघाडीने उमेदवार निवडावा आणि त्या उमेदवारासाठीच्या प्रचारसभा मी घ्याव्या. मला आवडेल माझी मैत्रीण आमदार झालेलं, मात्र महाविकास आघाडीच्या कोट्यात ही जागा काँग्रेसला सुद्धा की सेनेला सुद्धा, हा अजून प्रश्न अनिर्णित राहिलेला आहे. लवकरच मला वाटते फार फार तर एक 8 तारखेपर्यंत सगळे सर्वे हाती लागत आहे आणि 8 तारखेच्या नंतर उमेदवारांचं जे चयन आहे ते पूर्ण होत आहे आणि आपल्यापर्यंत यथावकाश माहिती मिळेल.
पण धीरज लिंगाडे हे मध्ये जाऊन त्यांनी महाविकास आघाडीची जागा इथे जिंकलेली आहे. कशा प्रकारची काही युक्ती
नाही, उद्धव साहेबांनी त्याच्यावर तेव्हाही सांगितलं होतं, लोकसभेच्या निकालानंतरही सांगितलं होतं की प्राजक्त माझ्या दारी तरी फुले पडली शेजारी. आता महाविकास आघाडीतील काही फुले आमच्या पदरात पडतात का, हे येणाऱ्या काळ सांगेल.
पुणे में जो.